नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मार्च दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षेतील इयत्ता बारावी अर्थशास्त्राच्या उत्तरपत्रिकेची माहिती आपण अभ्यासत आहोत. दोन हजार चोवीसमध्ये जी परीक्षा झालेली आहे त्या प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा, कशा पद्धतीने त्याचे उत्तर लिहायची, कोणत्या प्रश्नात कशा पद्धतीचं उत्तर अपेक्षित असतं आणि ते कशा प्रकारे लिहिलं गेलं पाहिजे, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात. तर या प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांना मिळावीत याच्यासाठी आपण हे व्हिडिओ अपलोड करतोय आणि त्यासाठी बोर्डाचीच प्रश्नपत्रिका आपण विचारात घेतलेली आहे. त्याचं कारण आहे की बोर्ड आपल्याला एक मॉडेल आन्सर पुरवतं. त्या मॉडेल आन्सरमध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली असते आणि त्याच्या आधारे आपल्याला समजतं की कोणत्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे आणि कशा प्रकारे लिहायचं. तर ही सगळी माहिती विद्यार्थ्यांना व्यवस्थित प्रॉपर वर्ष सुरू होण्याच्या आधी जर समजली तर वर्षभर ह्या पद्धतीने त्यांना प्रॅक्टिस करता येते, सराव करता येतो. प्रत्येक परीक्षेमध्ये त्या संदर्भात व्यवस्थित काम करता येतं आणि त्याच्या आधारे त्यांची योग्य तयारी फायनल बोर्डाच्या तयारी होऊ शकते. म्हणून आपण हे व्हिडिओ अपलोड करतोय. आत्तापर्यंत प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात वेगळा व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड केलेला आहे. त्यामध्ये प प्रत्येक प्रश्न व्यवस्थित सविस्तरपणे समजून सांगितलेला आहे. प्रत्येक प्रश्न पहा, म्हणजे तुम्हाला याचा प्रश्न मनामध्ये राहणार नाहीत की कसं उत्तर लिहायचं, कशा प्रकारे उत्तरपत्रिका सोडवायची. तर मित्रांनो, एक ते पाच प्रश्न आत्तापर्यंत आपण अभ्यासले होते. आज आपण प्रश्न क्रमांक सहा, शेवटचा प्रश्न, हा प्रश्न अभ्यासणार आहोत. सहावा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे, कारण दोन प्रश्न सोडवले की सोळा मार्क आपल्याला मिळू शकतात आणि इथं असणारे प्रश्न जवळपास फिक्स असतात की त्याच्या बाहेरचे क्वेश्चन तुम्हाला ह्या ठिकाणी विचारले गेले नाही आहेत. त्यामुळे त्याची व्यवस्थित तयारी करून वर्षभर जर ठेवली तर हा प्रश्न तुम्ही खूप छान पद्धतीने लिहू शकतात आणि सोळापैकी सोळा मार्क देखील मिळू शकतात. तर त्यासाठी हा जो सहावा प्रश्न आहे सविस्तर उत्तराचा, तर तो कसा लिहिला पाहिजे त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची. तर चला सुरू करूयात. पहिला प्रश्न यामध्ये, रोमन अंकात यावर्षी प्रश्नांचे नंबर होते तर रोमन अंकातच लिहायचे, त्याचे नंबर वेगळ्या पद्धतीने टाकायचे नाही आहेत. पहिला प्रश्न, मागणीची लवचिकता संकल्पना स्पष्ट करून त्याचे प्रकार स्पष्ट करायचे होते किंमत लवचिकतेचे. तर सुरुवातीला त्याची संकल्पना स्पष्ट करा. लवचिकतेची संकल्पना ही एक तांत्रिक संकल्पना आहे आणि ती एका चलाचा दुसऱ्या चलावरती होणारा परिणाम स्पष्ट करत असते. यावरून असे म्हणता येईल की मागणीची लवचिकता ही संकल्पना किंमत आणि इतर घटकांतील बदलांचा मागणीवरती होणारा परिणाम दर्शवत असते, <clears throat> कारण ही मागणी किंमत लवचिकता आहे. त्याची व्याख्या लिहा, म्हणजे थोडीशी माहिती आपण प्रस्तावने टाईप ह्या ठिकाणी लिहिली, कारण दीर्घोत्तरी प्रश्न आहे. प्रस्तावने टाईप त्याची माहिती झाली आणि संकल्पनाही त्याच्यामध्ये आपण थोडक्यात अर्थ त्याचा सांगितला आहे. आता व्याख्या लिहायची आहे. मार्शल यांनी सांगितलेली व्याख्या आपल्या पुस्तकात दिलेली आहे. ज्या प्रमाणात किमतीत घट होऊन त्या प्रमाणात मागणी जास्त किंवा कमी प्रमाणात वाढते, तसेच ज्या प्रमाणात मागणीत सॉरी किमतीत घट होत जाते त्यानुसार मागणी जास्त अथवा कमी प्रमाणात घटते, यालाच मागणीची लवचिकता असे म्हणतात. तर दुसरी व्याख्या होती, किमतीतील झालेल्या बदलांमुळे मागणीत घडून येणाऱ्या बदलांच्या प्रमाणाला मागणीची लवचिकता म्हटले जातं. तुम्ही कुठलीही एक व्याख्या लिहिली तरी चालेल, या ठिकाणी मी दोन व्याख्या लिहिलेल्या आहेत. त्यानंतर सूत्र आहे, त्याची सूत्र लिहायचे आहेत. मागणीची लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले किमतीतील शेकडा बदल. याचे इंग्रजी सूत्र देखील तुम्ही लिहू शकता. इथं तुमचा एक पार्ट या प्रश्नातला पूर्ण झाला. यानंतर होता किंमत लवचिकतेचे प्रकार. एकूण पाच प्रकार आहेत, म्हणून क्रमांक टाकून लिहावे लागतील. क्रमांक प्रश्नाच्या क्रमांकाच्या कॉलममध्ये समासामध्ये लिहायचे नाहीत, जिथं आपण स्पष्टीकरण करतोय तिथंच लिहायचे. पहिला अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी आहे, त्याची व्याख्या लिहा. किमतीत अल्प किंवा मुळीच बदल न होता मागणी जेव्हा अनंत पटीने बदलते तेव्हा त्याला संपूर्ण किंवा अनंत लवचिक मागणी असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ सोन्याच्या किमतीत बदल न होताही मागणी वाढणे. आकृतीद्वारे स्पष्टीकरण करायचे आहे. आकृती आहे याची, तर आकृत्या वर्षभर प्रॅक्टिस करा आकृत्या काढण्याचं. हे सगळे पार्ट आपण शिकवलेले आहेत, ते व्हिडिओ पाहिले की तुम्हाला आकृती पण काढता येते. अशी आकृती या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे आणि त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण करायचं आहे. आकृती काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आकृती बरोबर पानाच्या मध्यभागी आणि त्या आकृतीला चौकोन केलेला असावा. बोर्डाने सांगितलेलं नाही आहे, चांगलं दिसण्यासाठी आपण अशा पद्धतीने ते उत्तर लिहायचे. दुसरा प्रकार आहे संपूर्ण अलवचिक मागणी.
व्याख्या त्याची किमतीत कितीही शेकडा बदल झाला तरी मागणीत कोणताच बदल होत नाही तेव्हा त्यास संपूर्ण अलवचिक मागणी असं म्हणतात. उदाहरणार्थ किमतीत वीस टक्क्यांनी घट झाली तरी मागणीत कोणताही बदल झालेला नाही. हे पण आकृतीद्वारे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. आकृत्या त्याची नावं व्यवस्थित लिहायची, आकृती पानाच्या मध्यभागी काढायची आणि तिला चौकोन करायचा आणि थोडक्यात अगदी थोडक्यात स्पष्टीकरण करायचं, कारण प्रश्न मोठा आहे, पाच प्रकार आहेत आणि आकृती पण काढायला वेळ जाणार आहे. त्यानंतर तिसरा आहे एकक लवचिक मागणी. व्याख्या त्याची किमतीत शेकडा बदलांच्या प्रमाणाइतकेच वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलांचे प्रमाण असते तेव्हा त्यास एकक लवचिक मागणी असं म्हणतात. उदाहरणार्थ किमतीत पन्नास टक्क्यांनी घट झाली तरी मागणी पन्नास टक्क्यांनी वाढते. आकृती आकृती दिलेली आहे, आकृती व्यवस्थित समजून काढायची आहे, स्पष्टीकरण करा थोडक्यात. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रकार जास्त लवचिक मागणी. व्याख्या आहे किमतीत शेकडा बदलांच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील बदलांचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्यात जास्त लवचिक मागणी असं म्हणतात. उदाहरणार्थ किमतीत पन्नास टक्क्यांनी घट झाली तर मागणी पंच्याहत्तर टक्क्याने वाढेल. आकृती काढायची, आकृतीला नावं द्या, मध्यभागी काढा, चौकोन करा आणि त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रकार आहे शेवटचा प्रकार पाचवा, कमी लवचिक मागणी. व्याख्या त्याची किमतीत शेकडा बदलांच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील बदलांचे प्रमाण कमी असते तेव्हा त्यास जास्त सॉरी कमी लवचिक मागणी असं म्हणतात. उदाहरणार्थ पन्नास टक्क्यांनी घट झाली तर मागणी पंचवीस टक्क्यानेच वाढलेली आहे. आकृती काढा, नावं द्या, मध्यभागी आकृती काढून चौकोन करायचा आणि थोडक्यात स्पष्टीकरण करायचं. इथं हा प्रश्न आपला कंप्लीट होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पुरवठ्याचा नियम गृहीतांसह स्पष्ट करा. रोमन अंकात त्याचा क्रमांक लिहायचा. प्रस्तावना, नियम म्हटलं की त्याला क्रम आहेत, मुद्दे आहेत, त्याप्रमाणे आपल्याला ते लिहावे लागतात. तर प्रस्तावना असते, सुरुवातीला प्रस्तावना लिहायची. डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी अठराशे नव्वदमध्ये आपल्या अर्थशास्त्राचे मूलतत्वे प्रिन्सिपल ऑफ Economics या ग्रंथात हा सिद्धांत खालीलप्रमाणे मांडला. या सिद्धांतात किंमत व पुरवठा यांच्यातील समसंबंध स्पष्ट केलेला आहे. ही झाली प्रस्तावना. त्यानंतर दुसरा मुद्दा असतो नियम. नियम जो आहे तो प्रत्यक्षातला नियम सांगायचा. इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या अधिक किमतीला जास्त नगसंख्येचा पुरवठा केला जातो व वस्तूच्या कमी किमतीला कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. किंमत व पुरवठा यांचा फलनात्मक संबंध समीकरणाद्वारे देखील स्पष्ट केलेला होता मार्शल यांनी. S X is equal to function of P X.
एस म्हणजे सप्लाय म्हणजेच पुरवठा, एफ म्हणजे फलन फंक्शन आणि पी म्हणजे प्राईस किंमत. त्यानंतर तक्त्याद्वारे स्पष्टीकरण. पुरवठ्याचा सिद्धांत तक्त्याद्वारे देखील स्पष्ट करता येतो. तक्ता काढायचा, व्यवस्थित काढायचा आहे, किंमत आणि पुरवठा. तक्त्याचं स्पष्टीकरण करायचं आहे. हे कसं करायचं आहे, काय आहे, डिटेलमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्रकरणांमध्ये पुरवठ्याचा नियम शिकवला आहे, तिथेही आहे, तुम्ही पाहू शकता. स्पष्टीकरण देखील तिथं आपण सांगितले कशा बेसवरती ते करायचं. त्याचं पाठांतर करण्याची गरज नसते, ते डायरेक्ट तुम्ही लिहू शकता. त्यानंतर त्या तक्त्यावरून आकृती काढायची. मागणीचा सॉरी पुरवठ्याचा सिद्धांत पुढील आकृतीद्वारे देखील स्पष्ट करता येतो. इथं मागणीचा शब्द आलाय, पुरवठ्याचा असायला हवा आहे. त्यानंतर आकृती काढलेली आहे, पानाच्या मध्यभागी काढलेली आहे, चौकोन केलेला आहे, व्यवस्थित नावं दिलेली आहेत आणि त्या आकृतीचं स्पष्टीकरण देखील आपण या ठिकाणी करायचं आहे. तर हे कशा पद्धतीने करायचं ते देखील आपण नियमात शिकवलेलं आहे, त्यामुळे वाचून दाखवत नाही आहे मी, ते तुम्हाला इतरत्र आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. यानंतर गृहीतके विचारली होती, तर गृहीतकांचे मुद्दे लिहून आपल्याला स्पष्ट करायचे. पहिला होता उत्पादन खर्च, त्याविषयीची माहिती स्पष्टीकरण अपेक्षित आहे, कारण पुरवठ्याचा नियम गृहीतांसह म्हटले म्हणून गृहीतक लिहावे लागतील आणि स्पष्ट देखील करावे लागतील. दुसरं होतं उत्पादन तंत्रज्ञान स्थिर असतं, उत्पादन तंत्रात बदल होत नाही असं देखील गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर हवामानाच्या स्थितीमध्ये बदल होत नाही, पुरवठ्याचा नियम अनुभवास येण्यासाठी हे देखील गृहीत धरावं लागतं, तर तेही या ठिकाणी सांगितलेलं आहे. यानंतर आहे चार वाहतूक खर्च स्थिर, वाहतूक खर्चाची सुविधा देखील बदलत नाही आहे, हे या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. पाचवे शासनाचे धोरण स्थिर आहे, सरकारच्या व्यापारविषयक व करविषयक धोरणात कोणताही बदल होत नाही असं गृहीत धरलं जातं. सहावा आहे भविष्यकालीन अंदाज स्थिर आहेत, भविष्यकाळात वस्तूच्या किमतीत होणाऱ्या बदलाविषयी उत्पादक विक्रेत्याला कोणताही अंदाज येत नाही असं गृहीत धरलेलं आहे. सहा मुद्दे या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही अजूनही करू शकतात, राहिलेले मुद्दे देखील लिहू शकता. आणि शेवटचा तिसरा प्रश्न आहे, कोणते दोन लिहायचे पण तीन प्रश्न दिले जातात, आपण तिसराही पाहूया. राष्ट्रीय उत्पन्न मापनातील व्यावहारिक अडचणी आहेत. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगावं लागेल आणि नंतर मग व्यावहारिक अडचणीकडे जाऊयात. तर राष्ट्रीय उत्पन्न ही व्यापक संकल्पना आहे, ती स्थूल अर्थशास्त्रातली संकल्पना आहे. राष्ट्र लाभांश, राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय खर्च असं देखील तिला म्हटलं जातं. एका वर्षाच्या कालावधीत अर्थव्यवस्थेत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवांचा प्रवाह म्हणजेच हे राष्ट्रीय उत्पन्न असतं. व्याख्या दिलेल्या आहेत आपल्याला पुस्तकामध्ये. भारतीय राष्ट्रीय उत्पन्न समितीने केलेली व्याख्या, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू व सेवांचे दुहेरी मोजमाप होऊ न देता पैशात व्यक्त केलेले मापन असते ते.
व्यावहारिक अडचणी विचारलेल्या आहेत, त्या अडचणी सांगायच्या आहेत. राष्ट्रीय उत्पन्न मापन करताना उत्पादकांची खात्रीशीर माहिती संकलित करत असताना अनेक अडचणी येतात, त्याला व्यावहारिक अडचणी म्हटलं जातं. त्या खालीलप्रमाणे आहेत. दोन मार्क तुमची संकल्पनेला आहेत आणि सहा मार्क तुमचे अडचणींसाठी. तर सहा मुद्दे कमीत कमी स्पष्ट करायला लागते. पहिला आहे दुहेरी गणनेची समस्या. एखादी वस्तू मध्यम आहे की अंतिम आहे हे ठरवणं अवघड असल्यामुळे बऱ्याच वस्तूंची दोन वेळा गणना होण्याची भीती असते. त्यामुळे वास्तवापेक्षा राष्ट्रीय उत्पन्न अनेक पटीने अधिक दिसते. उदाहरणार्थ बेकरीत वापरल्या जाणाऱ्या पिठाला मध्यम वस्तू, सॉरी बेकरीत आहे, बेकरीत वापरले जाणारे जे पीठ आहे त्या पिठाला मध्यम वस्तू असं म्हटलं जातं. तर तेच कुटुंब जर ते पीठ वापरत असेल तर मात्र ते अंतिम होतं. म्हणजे बेकरीत वापरलं तर ते मध्यम आहे आणि कुटुंबाने वापरलं तर ते अंतिम होतं. त्यामुळे ते ठरवायचं कसं ही प्रॉब्लेम आहे. अपुरी व अविश्वसनीय आकडेवारी. विकसनशील देशात उत्पादन आणि खर्च विषयाची पुरेशी बिनचूक माहिती उपलब्ध होत नाही. उदाहरणार्थ शेती, पशुपालन, छोटे व्यावसायिक, कामगार इत्यांकडं ही माहिती उपलब्ध नसते. त्यामुळे ती माहिती योग्य आहे असं त्या ठिकाणी आपण खात्रीशीरपणे सांगू शकत नाही. त्यामुळे ती अपुरी मिळते, काही वेळेस अविश्वसनीय देखील ती आकडेवारी असते. त्यानंतर घसारा. उत्पादन प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या यंत्र किंवा वस्तूंची होणारी झीज म्हणजे घसारा असतो. तर हा घसारा जो आहे ते भांडवली वस्तूंचा घसारा, होणारी झीज, त्याचं मापन कसं करायचं हे करणं कठीण असल्याने घसारा खर्च मोजण्यासाठी बऱ्याच गोष्टी गृहीत धराव्या लागतात. त्यामुळे घसाऱ्याची रक्कम अचूक आहे की नाही हे ठरवायला देखील प्रॉब्लेम येतो. चौथा आहे व्यावसायिक विशेषीकरणाचा अभाव आहे. विकसनशील देशात व्यावसायिक विशेषीकरणाचा अभाव असल्याचं आपल्याला दिसतं. उत्पादन पद्धतीने राष्ट्रीय उत्पादनाचे मापन करताना ह्या ठिकाणी अडचण येते. भारतात शेती संबंधित अनेक उद्योग जसे दूध व्यवसाय केला जातो, कुक्कुटपालन केलं जातं, मत्स्यपालन केलं जातं आणि त्यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न शेतकरी आपलं उत्पन्न म्हणून सांगत नाही, त्याचं प्रामुख्याने शेतीपासून मिळणारं सांगतो पण बाकीच्या माध्यमातून येणारं सांगत नाही. त्यामुळे ते खरे उत्पन्न म्हणून मोजलं जात नाही. त्यानंतर आहे पाच, निरक्षरता आणि अज्ञान. विकसनशील देशात बहुतेक लहान उत्पादक निरक्षर आणि अज्ञानी असतात, त्यामुळे ते उत्पादनाच्या नोंदी ठेवत नाहीत. त्यामुळे मिळालेले आकडे विश्वसनीय नसते आणि अज्ञान देखील त्या ठिकाणी आपल्याला अडचण निर्माण करताना पाहायला मिळतं, कारण अज्ञानामुळं ते सांगत नाहीत माहिती की ही माहिती कशासाठी घेऊन चाललेत माहीत नाही म्हणून सांगतच नाही आहेत. सहावा आहे भांडवली लाभ आणि भांडवली तोटा.
मालमत्ता धारकांना बाजारभावात झालेल्या वाढीमुळे जे भांडवलात फायदा किंवा तोटा होत असतो तो तो फायदा तोटा भांडवली तोटा राष्ट्रीय उत्पन्नात मोजला जात नाही, पण फायदा झाला तर मात्र मोजला जातो. त्यामुळे नक्की कशा प्रकारे ते काउंटिंग होतं हे मात्र या ठिकाणी कळत नाही. त्यानंतर आहे अमौद्रिक क्षेत्रांचे अस्तित्व. भारतासारख्या विकसनशील देशात शेती व्यवसाय असूनही स्वउपभोगासाठी त्यातला बराचसा घटक शेतकरी स्वतःच वापरतात घरी, त्याचं उत्पादन होतं राष्ट्रीय उत्पन्नामध्ये अर्थव्यवस्थेत, पण ते विक्रीला आलं नाही म्हणून त्याचं मूल्य मोजलं जात नाही. त्यामुळे तिथं एक आपण अंदाजेच आकडेवारी गृहीत धरून ती राष्ट्रीय उत्पन्नात मोजत असतो, त्यामुळे ते अमौद्रिक क्षेत्र निर्माण होतं. अशा अमौद्रिक क्षेत्रातलं अस्तित्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे देखील समस्या येते की ती किंमत कशी लावायची. त्यानंतर आठ आहे मालाच्या साठ्याचे मूल्य. उत्पादकाकडे कच्चा माल, मध्यम वस्तू तसे अंतिम वस्तू यांचा संचय झालेला असतो, तर या साठ्याच्या मूल्यात होणाऱ्या बदलांचा समावेश स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात केला जात असतो. म्हणजे अर्धा माल आहे, अर्धी वस्तू बनलेली आहे, कच्चा माल आहे, तर ते त्या वर्षामध्ये निर्माण झालेले घटक असतात. मग ते वस्तू उत्पादन पूर्ण न झाल्याने तसेच पडून आहे, तर ते कसं मोजायचं, ही एक समस्या माल साठ्याच्या स्वरूपातली राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना येत असते. तर अशा प्रकारे मी आठ मुद्दे सांगितले, सहा कमीत कमी हवेत, एखाद दोन मुद्दे एक्स्ट्रा स्पष्ट केले, वेळ असेल तर त्याच्यावर डिपेंड आहे ते तरी चालेल. अशा प्रकारे तुमचा हा प्रश्न या ठिकाणी कंप्लीट होईल आणि पूर्ण तुमचा सहावा प्रश्न या ठिकाणी संपतो, म्हणून दोन रेषा आपण दिलेल्या आहेत. अशा प्रकारे तुमची पूर्ण प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसची अभ्यासून झालेले आहेत. पूर्ण प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहिलेत, पूर्ण प्रश्नांची उत्तरं पाहिलेत, कशी लिहायची याच्यापासून आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी विश्लेषण केलेले आहेत. मला वाटतं अर्थ अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला आता प्रश्नपत्रिका कशी सोडवायची आणि कशी उत्तर लिहायची याच्या संदर्भात कोणतीही समस्या नसावी. ठीक आहे मित्रांनो, तरी याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारू शकते. नक्कीच भविष्यात येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळेल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.